नमस्कार मित्रांनो, वाय एम मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, बांधकाम कामगारांना या ठिकाणी ज्या बांधकाम कामगारांनी नोंदणी केलेली नाही त्या बांधकाम कामगारांनी नोंदणी कशी करायची घरी बसल्या त्यांना संपूर्ण माहिती देणार आहे आणि नोंदणी केल्यानंतर तुम्हाला कोणकोणते लाभ भेटतात ते सांगणार आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की नोंदणी केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलांसाठी शिष्यवृत्ती भेटते. तर शिष्यवृत्तीमध्ये कोणकोणत्या योजना तुम्हाला सांगतो, थोडक्यात सांगणार आहे शिष्यवृत्तीमध्ये कोणकोणत्या योजना भेटतात. त्यानंतर सांगणार आहे घरकुलासाठी तुम्हाला अर्ज कसा करायचा. त्यानंतर सांगणार आहे की बांधकाम कामगारांना आणखीन कोणत्या योजना भेटतात आणि जे लाभार्थी या ठिकाणी गृहोपयोगी संचासाठी अर्ज करणार आहेत ते पण घरी बसल्या करू शकतात. त्यानंतर आता ॲडिशनल किट आलेली आहे, त्यामध्ये भरपूर अशा वस्तू भेटणार आहेत बांधकाम कामगारांना. तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्हाला नोंदणी कशी करायची, नोंदणी केल्यानंतर तुम्हाला लाभाचे अर्ज कसे करा भरायचे, त्याची ए टू झेड प्रोसेस हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण की शिष्यवृत्तीचे पैसे बऱ्याच बांधकाम कामगारांना भेटत नाहीत, ते अर्ज करून सुद्धा अनेक बऱ्याच महिन्यापासून त्यांचे अर्ज पेंडिंगमध्ये आहेत, परंतु अद्यापही त्यांच्या बँक अकाउंटमध्ये त्याचे पैसे आलेले नाहीत. तर त्याचे पैसे बँकेमध्ये कसे जमा होतील ह्याची पण तुम्हाला प्रक्रिया सांगणार आहे. स्टेप बाय स्टेप तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला नोंदणी केल्यानंतर कोणकोणते शिष्यवृत्तीचे लाभ भेटतात ते पहिल्यांदा सांगतो. तर या ठिकाणी पहा, नोंदणी केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलांसाठी जे आहे ते पहिल्यांदा तुम्हाला इयत्ता पहिली ते सातवीसाठी अडीच हजार, त्यानंतर आठवी ते दहावीच्या विद्या विद्यार्थ्यांसाठी पाच हजार रुपये प्रतिवर्ष, त्यानंतर दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी दहा हजार रुपये मिळतात. त्यानंतर इयत्ता अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी दहा हजार आणि जे आहे ते पदवी अभ्यासक्रमाकरिता प्रतिवर्ष वीस हजार रुपये भेटतात. आणि विशेष म्हणजे जे काही नोंदणीकृत बांधकाम कामगाराची मुलं किंवा पत्नी असेल ते ते वैद्यकीय पदवीकरिता या ठिकाणी त्यांना एक लाख रुपये भेटतात आणि अभियांत्रिकी पदवीकरिता प्रतिवर्ष साठ हजार रुपये भेटतात. आता या ठिकाणी नोंदणी करायची नोंदणीकृत बांधकाम कामगार आहे त्यांची जर पत्नी जर शिक्षण घेत असेल त्यांच्या पत्नीला सुद्धा हे पैसे मिळतात किंवा त्यांची मुलं जर शिक्षण घेत असतील त्यांच्या मुलांना पण हे एक लाख किंवा साठ हजार हे मिळतात. हे झालं मित्रांनो शिष्यवृत्ती. आणखीन कोणकोणते लाभ भेटतात तुम्हाला सांगतो. आता या ठिकाणी पहा, जर बांधकाम कामगाराचं लग्न झालं नसेल तर त्यांच्या पहिल्या लग्नासाठी तीस हजार रुपये भेटतात. तर ह्यासाठी कोणकोणते अटी आहेत, काय आहेत, त्यांचा अर्ज कसा करायचा नक्कीच आम्हाला कमेंट करून विचारा, तुम्हाला संपूर्ण प्रोसेस सांगणार आहे. तर या ठिकाणी पहा, त्याच्या अर्जाची पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता त्यानंतर आरोग्यविषयी योजना, आरोग्यविषयी योजनेमध्ये तुम्हाला कोणकोणते लाभ भेटतात. जर नैसर्गिक परिस्थिती झाली बांधकाम कामगाराच्या पत्नीची तर त्यांना या ठिकाणी पंधरा हजार रुपये भेटतात आणि जर शास्त्रक्रिया परिस्थिती झाली तर त्यासाठी वीस हजार रुपये. तर यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात, काय लागतात, याची पण आपण पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेलं आहे. तुम्ही सविस्तर टेलिग्राम चॅनलला जॉईन करून त्या ठिकाणी कमेंट करू शकता. टेलिग्राम चॅनल, टेलिग्राम ग्रुपला दोन्हीला जॉईन करा. त्यानंतर या ठिकाणी बांधकाम कामगाराचे जे गंभीर आजार असेल तर त्यांना या ठिकाणी गंभीर आजारार्थ त्यांच्या कुटुंबियांना एक लाख रुपये भेटतात. आणि एका मुलीच्या जन्मानंतर जर बांधकाम कामगाराच्या घरच्यांनी नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीच्या नावे अठरा वर्षापर्यंत एक लाख रुपये मुदत बंद ठेव दिले जाते. त्यानंतर बांधकाम कामगाराचं अपंगत्व कायमचं अपंगत्व आल्यास दोन लाख रुपये आणि पंच्याहत्तर टक्के अपंगत्व आल्यास दोन लाख रुपये आणि कायमचं आल्यास या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दोन लाख रुपये. तर अशा प्रकारे जे आहे ते बांधकाम कामगारांना लाभ दिला जातोय. आरोग्य तपासणी केली जाते, त्यानंतर भरपूर अशा बांधकाम कामगारांना घरकुलाचा लाभ सुद्धा दिला जातो. बांधकाम कामगार शहरी भागात असेल किंवा ग्रामीण भागात असेल, दोन्ही भागामध्ये त्यांना लाभ दिला जातो. आता या ठिकाणी पहा, अटल बांधकाम कामगार आवास योजना शहरी, तर ह्या ठिकाणी पण तुम्हाला अर्थसहाय्य दोन लाख दिलं जातं. आणि त्यानंतर अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण ह्यामध्ये पण तुम्हाला दोन लाख रुपये अर्थसहाय्य दिलं जातं आहे. तर ज्यांना काय घरकुलाचा लाभ भेटला नसेल त्यांनी या ठिकाणी घरकुलाचा लाभ घेऊ शकतात. तर अशा प्रकारे बांधकाम कामगारांना भरपूर असं जे आहे ते अर्थसहाय्य दिलं जातं आहे. आणि जर बांधकाम कामगारांनी एखाद्या गृहकर्ज घेतलं असेल, गृहकर्ज घेतलं असेल सहा लाख रुपये, तर त्यासाठी व्याज जे आहे त्यांना हे दोन लाख रुपये त्यांना दिले जात आहे. तर अशा प्रकारे भरपूर अशा योजना आहेत बांधकाम कामगाराच्या मुलांसाठी, शिष्यवृत्तीसाठी. तर बांधकाम कामगाराची मुलं जर काही M S C I T करीत असतील तर बांधकाम कामगाराच्या मुलांच्या एम एस सी I टीचे सुद्धा जे आहे ते फी माफ केली जाते या ठिकाणी. म्हणजे ज्या ठिकाणी M S C I T करतात त्या ठिकाणची जे आहे ते त्यांना शुल्क पावती म्हणजे जी काही फी पावती आहे ती पाहिजे आणि बांधकाम कामगाराची सर्टिफिकेट जे M S C I T केलेलं आहे ते. आणि त्यानंतर बांधकाम कामगाराचे मुलं पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्षे वीस हजार, शासनमान्य पदवी उत्तर पदविकेसाठी शैक्षणिक वर्षे पंचवीस हजार अशा बांधकाम कामगाराच्या मुलांना हे असे शिष्यवृत्तीचे भरपूर असे फायदे भेटतात. तर त्यामुळे तुम्ही नोंदणी करणं आवश्यक आहे. आता हे सोडून तुम्हाला आणखीन काय भेटते का, तर हे सोडून तुम्हाला गृहोपयोगी संच, बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच, तसंच एडिशनल किट, सेफ्टी किट असे भरपूर असे जे आहे ते तुम्हाला आता सेफ्टी किटमध्ये तुम्हाला भरपूर असं भेटतात. त्यानंतर गृहोपयोगी संचामध्ये तीस भांडी भेटतात, वेगवेगळ्या प्रकारचे असतात, तर त्याची पण तुम्हाला संपूर्ण डिटेलमध्ये देणार आहे माहिती. तर त्या अगोदर हे संपूर्ण लाभ घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ज्या बांधकाम कामगारांनी नोंदणी केली नाही त्यांनी नोंदणी करायची आहे. तर नोंदणी कशा प्रकारे करायची तुम्हाला थोडक्यात सांगतो, कारण की नोंदणी करून पण बांधकाम कामगाराची काही पेंडिंगमध्ये राहते, पण बरोबर नोंदणी कशी करायची दोन हजार पंचवीसमध्ये या संदर्भात तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे, तुम्ही घरी बसल्या नोंदणी करू शकतात. तर नोंदणी कशी करायची, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. ह्या वेबसाईटची लिंक पण आपण व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ह्या वेबसाईटवर येऊ शकतात. आणि या ठिकाणी आले तर तुम्हाला जे आहे ते तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा बांधकाम कामगार नोंदणी हे ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. बांधकाम कामगार नोंदणी ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर, आधार नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी आधार नंबर आणि या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर जे आहे तुम्हाला पुढचे प्रोसेस सांगतो.
आता आपण मित्रांनो या ठिकाणी मोबाईल नंबर आणि आधार नंबर टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, प्रोसीड टू फॉर्म ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आपण प्रोसीड टू फॉर्म यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर new B O C registration असं या ठिकाणी ऑप्शन आलेलं आहे. या ठिकाणी पाहू शकतात. त्या या ठिकाणी काय दिलेलं आहे की आपल्या हाताचे ठसे आधार डेटाबेसमध्ये असलेल्या ठस्यांची पडताळणी बघण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे, परंतु अद्यापही झालेलं नाही. तुम्हाला त्याची काय गरज नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे नोंदणी करण्यासाठी, तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती पहा. तुमची नोंदणी जी आहे ते रिजेक्ट होणार नाही किंवा पेंडिंगमध्ये जास्त दिवस राहणार नाही. तर तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा तुमचं या ठिकाणी नाव टाकून घ्या. त्यानंतर बांधकाम कामगाराचे जे आहे ते आडनाव टाकायचं आहे. या ठिकाणी सॉरी या ठिकाणी नाव टाका. त्यानंतर वडिलांचे किंवा पतीचे नाव, त्यानंतर आडनाव टाका. त्यानंतर बांधकाम कामगाराचे जे मेल फिमेल असेल ते या ठिकाणी निवडा. त्यानंतर बांधकाम कामगाराचं आधार कार्ड नंबर ॲटोमॅटिक येईल. त्यानंतर बांधकाम कामगाराचं लग्न झालं की नाही ते या ठिकाणी निवडा. आणि त्यानंतर बांधकाम कामगाराचे जे आहे ते जन्मतारीख या ठिकाणी निवडायचे आहे. त्यानंतर बांधकाम कामगाराचं कॅटेगरी या ठिकाणी निवडू शकतात की कोणत्या जनरलमध्ये N T N T O B C S C S T जे काय येत असेल तुम्ही या ठिकाणी तुमची कॅटेगरी निवडू शकतात. बांधकाम कामगाराचा मोबाईल नंबर या ठिकाणी ॲटोमॅटिक येईल. आणि त्यानंतर बांधकाम कामगाराचं जे आहे ते पत्ता आधार कार्डनुसार तुम्हाला टाकायचा आहे. तर या ठिकाणी बांधकाम कामगारांनी त्यांचा घराचा क्रमांक टाकू शकतात. त्यानंतर तुमचा जवळचा रस्त्याचं नाव काय असेल ते टाकू शकतात. नाही टाकलं तरी चालेल, ते काय मॅन्डेटरी नाही आहे. परंतु तुमचं गाव क्षेत्र या ठिकाणी टाका, त्यानंतर सिटी जवळची टाका आणि त्यानंतर महत्त्वाची जागा जवळची असेल टाका, नाहीतर सोडून द्या, ते पण मॅन्डेटरी नाही आहे. तुमचं या ठिकाणी राज्य जे आहे ते ऑटोमॅटिक येईल. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे आहे ते या ठिकाणी तुमचा जिल्हा जे आहे ते या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. तर जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला तालुका निवडायचा आहे, तुमचा जे असेल तालुका तो. त्यानंतर पोस्ट ऑफिस तुम्ही निवडू शकतात. आणि त्यानंतर या ठिकाणी शेवटला पिनकोड नंबर टाकून घ्या. तर इथपर्यंत तुमची प्रोसेस बरोबर झालेली आहे. परंतु महत्त्वाचं म्हणजे तुमच्या बांधकाम कामगाराची जी मुलं असतील कुटुंबामधील किंवा पत्नी असेल त्यांचं या ठिकाणी नाव टाकून घ्यायचं आहे. तर नाव कसे टाकायचे आहेत, पहिल्यांदा त्यांच्या पत्नीचं नाव नाव टाकायचं आहे. त्यानंतर पत्नीचं नाव टाकल्यानंतर आडनाव टाकायचं आहे आणि त्यांच्या पतीचं नाव, आणि त्यानंतर त्यांची जन्मतारीख आणि वय टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यांच्या मुलांची नावं या ठिकाणी टाकून घ्यायची आहेत. मुलांची नावं टाकल्यानंतर जर आणखीन या ठिकाणी जर बांधकाम कामगाराचे आणखीन कोण मुलं असतील ते या ठिकाणी जे आहे ते त्यांची ॲड ॲड म्हणजे आणखी जोडा यावरती क्लिक करून तुम्ही दोन मुलांची या ठिकाणी जे आहे ते रजिस्ट्रेशन करू शकतात. तर अशा प्रकारे बांधकाम कामगारांची मुलांची आणि त्यांच्या पत्नीचे नाव या ठिकाणी जोडू शकतात. कमीत कमी दोनच मुलं या ठिकाणी तुम्हाला जोडायचे आहेत. दोनच मुलांना जे आहे ते या ठिकाणी लाभ दिला जातोय. कारण की या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पहिल्या दोन पाल्यांना पाल्यांची नावे भरावीत, कारण की जर तीन मुलं असतील तर तीन मुलांना या ठिकाणी शिष्यवृत्ती भेटत नाहीये, दोनच मुलांना शिष्यवृत्ती भेटते. आता महत्त्वाचं म्हणजे विशेष या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे की ज्या बांधकाम कामगारांनी या ठिकाणी कोणाकडून बांधकाम कामगार या ठिकाणी कोणतं काम करतात, ते या ठिकाणी प्लंबर असेल, स्लॅब वर्कर असेल, पेंटर असेल, कार्पेंटर असेल, जे जे असतील तुम्ही या ठिकाणी जे आहे ते तुम्ही निवडू शकता. त्यानंतर बांधकाम कामगाराचे जे जारी करणार म्हणजेच तुम्ही कोणत्या बांधकाम कोणत्या अधिकाऱ्याकडून या ठिकाणी सही शिक्का घेणार आहात किंवा घेतलेला आहे, तर ते या ठिकाणी निवडून निवडू शकतात. आता सहसा ग्रामीण भागामध्ये ग्रामसेवकाकडून तुम्हाला सही शिक्का घ्यावा लागतो. त्यानंतर या ठिकाणी जे आहे तुम्हाला त्यांचा जावक दिनांक टाकायचा आहे, जावक क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ग्रामपंचायतीचे नाव, ग्रामपंचायतीचा जिल्हा, त्यानंतर ग्रामपंचायतीचा तालुका या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. तर सर्वात महत्त्वाचे या ठिकाणी पहा, तुमचं या ठिकाणी जे आहे ते जवळचं पडताळणी तालुका केंद्र जे असेल, तुमचा जो तालुका आहे तो या ठिकाणी तालुका निवडून घ्यायचा आहे. हे संपूर्ण झाल्यानंतर महत्त्वाचं पहा, तुम्हाला कागदपत्र कोणकोणते लागतात. आता कागदपत्र जास्त काय लागत नाहीत, तुम्हाला फक्त तुमचं आधार कार्ड या ठिकाणी अपलोड करायचं आहे आणि तुमचं मागील जे नव्वद दिवस बांधकाम काम काम म्हणून काम केलेलं आहे ते तुम्हाला कामाच्या या ठिकाणी जोडायचं आहे. ते संपूर्ण जोडल्यानंतर तुम्हाला काय करायचं या ठिकाणी टिक करायचे, या ठिकाणी टिक करायचं आहे आणि टिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते अर्ज तुमचा सबमिट करायचा आहे. या ठिकाणी पाहू पाहू शकता, या ठिकाणी सेव्ह करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमची जी आहे ते नोंदणी करू शकतात आणि नोंदणी केल्यानंतर तुम्हाला जी अगोदर मी माहिती दिलेली आहे किंवा जे तुम्हाला लाभ सांगितलेले आहेत ते संपूर्ण तुम्हाला लाभ भेटणार आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण तुमची नोंदणी करून घ्या मित्रांनो. नोंदणी केल्यानंतर ज्या बांधकाम कामगारांनी नोंदणी केली नाही त्यांनी नोंदणी करून घ्या. मित्रांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली, नोंदणी केल्यापासून तुम्हाला लाभ कोणकोणते भेटतात याची संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. कारण की घरकुलचा लाभ भेटू शकतो तुम्हाला, गृहोपयोगी संच, भांड्याचा संच, जे तुमच्या संसारामध्ये भांडे वापरावे लागतात ते भांडे पण तुम्हाला या ठिकाणी भेटतात. त्यानंतर तुमच्या मुलांना शिष्यवृत्ती भेटते, याची संपूर्ण ए टू झेड माहिती दिलेली आहे. त्याचे अर्ज कसे करायचे, काय करायचे, त्याची आपले व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला ऑलरेडी भेटून जातील, त्याचे संबंध संपूर्ण माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. मित्रांनो नक्की तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या इतर मित्रांना पण तुमच्या बांधकाम कामगार असतील त्यांना हा इम्पॉर्टंट व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तरी पण तुमच्या मनामध्ये काय प्रश्न शंका असतील तर चॅनलला आपल्या तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, इथून पुढे पण अशाच बांधकाम कामगाराचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Jai HindJay maharashtra.